News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. चिखली घाटामध्ये छोटा हत्ती गाडी क्रमांक एम एच सोळा सी सी सोळाशे तीन यावर असलेल्या चालक नंदकुमार पाटोळे याच्या गळ्याला चाकू लावून गाडीच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेले तब्बल नव्वद हजार रुपये बळजबरीनं चोरून नेल्याची घटना दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रात्री तीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार अथर्व अनिरुद्ध दळवी यांचा डायल एकशे बाराला कॉल आला आणि या संपूर्ण घटनेची माहिती देण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी फौजदार आर टी शिंदे, पोलीस नाईक गांगर्डे, वलवे, पोलीस कॉन्स्टेबल भांडवलकर यांचं पथक नेमून आरोपीचा शोध घेण्याकरिता रवाना केले. पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळाची पाहणी करून चौकशी केली असता यातील दोन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांनी गुन्ह्याची देखील कबुली दिली आहे. त्यानंतर बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये या आरोपींविरुद्ध भादवी कलम तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या नेतृत्वात बेलवंडी पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी.